काय साधी भिकारी नाही बरं का विनोद दादा, बरं का, ही काय साधी भिकारी नाही कॅमेऱ्यावर दादा. कारण मला मागच्या महिन्यामध्ये बरं का मावशी, मला मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आलते बरं का. बघा मग मी किती कशी भिकारी असेल. <clears throat> Modi साहेब मला पाहायला आले आणि नरेंद्र मोदी साहेब मला पाहिलं पाहिलं मोदी साहेबांनी भाषण ठोकायला सुरुवात केली. थोडं विको द्यायला आणि बेस द्या. हाल हाल मोदी साहेब आले आणि मला पाहिलं पाहिलं मोदी साहेबांनी मला पाहिलं आणि भाषण ठोकायला सुरुवात केली. मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मी हरिभाऊ महाराजांना शब्द दिलाय. मोदी गेले आणि मोदीजीच्या नंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले. पवार साहेब, शरद पवार साहेब आले, <clears throat> मला पाहिलं, आवाज निघला, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण तिथून पुढचे आवाज टाळ्याशिवाय निघत नाही. शरद पवार साहेब आले आणि मला पाहिलं आणि माझ्याकडे पाहिलं पाहिलं भाषण ठोकायला सुरुवात केली शरद पवार साहेब. <clears throat> पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, तसा आवाज निघत नाही. पवार साहेब आले, <clears throat> मला पहिले थांब येते.
माझ्या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते समस्त या ठिकाणी बसलेले समस्त भाई भक्त मंडळी, या सर्वांना सांगायचं असं, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही वादळाच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. ह्या ठिकाणी असणारे समस्त माझ्या पाठीमागे हे विकेटवाडी सातारा या ठिकाणी विकेटवाडी कचोरीवाडी दोषे होतो. जय जय महाराष्ट्र.
हरिभाऊ साहेब ओडसाळ यांच्याकडनं एकावन्न रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
त्यानंतर मोदी साहेब गेले, पवार साहेब गेले आणि त्यानंतर मला पाहिला दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, टंगडं वर करा, आपल्या हात वर करा. दादा कोंडके आले, मला पाहिलं बरं एकटे नाही आले, मग दादा कोंडके त्यांच्या मावशीला घेऊन आले. मला पाहिलं आणि दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणतात, ए मावशी,
हे मावले मावले मावले, अगं आपल्या गावामध्ये काय देखणी बिघाडी बाई आले. हे मावले, मला त्या बाईसोबत लगीन करायचंय, लगीन. अगं तिला राणी बनवून देतो राणी, माझ्या पिक्चर मध्ये रोल देतो रोल.
दादा कोंडके गेले आणि त्यानंतर मला पाहिला राजकुमार आले. राजकुमार पाहिलं मला आणि नेहमीच्या गळा खाजवायच्या अंदाजामध्ये राजकुमार माझ्याकडे बघून मला म्हणतात,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, यानी बंदा डरता है गोविंद भारुडकार से. यानी हम तुमसे शादी करेंगे और जरूर करेंगे. वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा और साउंड सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम
खुद होंगे. आ मला म्हातार काय बिघडलं बिघडलं का काय? हो. राजकुमार गेले आणि त्याच्यानंतर मला पाहिलं निळू फुले आले. निळू फुले आले आणि मला पाहिलं निळू फुलेंनी आणि माझ्याकडे बघून निळू फुले मला म्हटले,
बाई वाड्यावर या.
म्हणलं मुर्दा राहतोय भाड्याच्या घरात आणि मला वाड्यावर बोलित, तोंडावर नाही म्हणून टाकलं. सर्व गेले. शेवटी मला पाहिलं नाना पाटेकर आले की नाना पाटेकर आले. मला पाहिलं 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 नाना पाटेकरच्या अंगामध्ये क्रांतीवीरचं भूत घुसलं. माझ्याकडे पाहिलं पाहिलं नाना पाटेकर मला पाहून मला म्हटले, नाना पाटेकर एवढंच म्हणले. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगीन ना ना. सर्व गेले. शेवटी पाहिला मला सलमान खान आला की सलमान खानला गोडदम निघतो. सलमान खान आला, मला पाहिलं आणि मला पाहून सलमान मला म्हटलं, हे बघ आपण दोघं लगीन करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, तुझ्यावर आधीच बरेच केस पडल्यात, त्यातून सूट आधी. तो म्हटलं हे बघ लग्न करील तर तुझ्याशीच कर. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसंच होतं. म्हटलं हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करीन, नाहीतर तसंच राहील. मी म्हणलं तसंच राहा, आणखीन तसंच राहिला. पण हरिभाऊ महाराज तुम्ही काळजी करू नका, जात तुम्हाला नाही नाराज करे, जाताना तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करून जाईल. हे कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, अहो भक्ता लागी स्तंभ फोडुनी अन भक्ता लागी अवतरुणी, करकटी उभी राहिली सीमा गवय तुला.
येन थवाले मावशी तुला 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 बुरगुंडा होईल ग बयो, तुला बुरगुंडा होईल,
ए बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग,
आ बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग गबय तुला बुरगुंडा होईल.
ई बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आवाडगे मा दादा बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय होतो? शब्दशः अर्थ घेतला तर बुरगुंडा या शब्दाचा अर्थ तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात बुरगुंडा या शब्दाचा अर्थ मुलगा होत नाही. मग बुरगुंडा या शब्दाचा अर्थ मुलगी होत नाही, मग काय होतं? महाराज म्हणतात तुला भगवंताच्या प्राप्तीचं, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ होतो संत साहित्यामध्ये तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल. मग प्रश्न पडतो महाराज, हा ज्ञान नावाचा बुरगुंडा कोणाच्या पोटी जन्माला आला? महाराज म्हणतात आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या पोटी संत ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा जन्माला आला. देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. अरे राजमाता जिजाऊ आणि शहाजी राजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. हो, काय केलं या बुरगुंड्यानं? न इथून मागे कधी घडला न पुढे घडेल. अरे न भूतो न भविष्यात असा इतिहास माझ्या राजानं घडवला जातो. म्हणून महाराज म्हणतात असा इतिहास घडवणारी मुलं, अशी इतिहास घडवणारी रत्न तुमच्या आमच्या पोटी जन्माला आली पाहिजे. म्हणून अशी जर मुलं घडवायची असेल तर काय करावं लागेल? महाराज म्हणतात त्यांच्यावर संस्कार करावे लागतील, कारण संस्कार ही काळाची गरज आहे दादांनो. कारण आजकालची तरुण मुलं, अरे सतरा अठरा वर्षाची पोरं आहेत दादांनो, सतरा अठरा वर्षाची पोरं आहेत, गुटखा खाऊ लागलेत, तंबाखू खाऊ लागलेत, हो व्यसन करू लागले दादांनो. आणि त्यांच्या तोंडावर नीट मिशी सुद्धा फुटली नाही असे लेकरं आज व्यसन करू लागले दादांनो. आपली पोरं अडाणी आहेत असं म्हणत नाही मी दादांनो, आपली पोरांना अडाणी आहेत असं म्हणत नाही, हुशार आहेत आपल्यापेक्षा चार पटीनं हुशार आहेत पोरं. पाहायचं तुम्हाला पोरं, ऐ पोरं नीट बस, ऐ नीट बस, तू काय मला सावडायला आला काय, नीट बस. हो, इमानदारीनं सांगायचं पोरं. <clears throat> ते मोबाईल मोबाईलमध्ये दोन जी बीचा गेम आहे रे, त्या गेमचं नाव काय? बंदुकीचा गेम आहे, वा पबजी. ते बंद झाला, त्याच्यानंतर दुसरा आला कुठला? फ्री फायर. वा किती हुशार पोरं, त्यांनी टाळ्या वाजवा ह्याच्यासाठी. हो, आणि त्या मोबाईलमध्ये एक कार्टून आहे बघ, कार्टून एक आहे बारकं वाळलं आणि एक आहे झाड बघ बरं का. हो, त्याच्यामध्ये एक इन्स्पेक्टर त्याला म्हणते
मोटू पतलू खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती बाबा.
काय नाव रे?
मोटू पतलू. वा वा, किती हुशार आहेत पहिलं. अडाणी नाहीत पोरं, हुशार आहेत. हो पोरा, नागराज मंजुळेचा एक गाजलेला चित्रपट दोन हजार सोळा साली रिलीज झाला, त्याचं नाव सैराट. वा, सैराट, म्हातारा पण म्हणतोय सैराट. हो, सैराटमध्ये एक गाजलेलं गाणं, त्याचं नाव झिंगाट. त्याच्यामध्ये एक हिरो होता, त्याचं नाव परश्या. हिरोईन होती, तिचं नाव वा. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला आठवा अभंग काय रे? ते म्हणते मला नाही माहिती. मग आरची काय तुझी मावशी होती का ते होती? पोरं अडाणीत असं म्हणत नाही, हुशार आहेत पोरं, पण त्यांना जे माहीत पाहिजे ते माहीत नाही दादा. हो, पण नको नको ती माहिती आपल्या पोराकडे, म्हणून दादा पोरांवर संस्कार करा, वेळात संस्कार करा. अरे पूर्वीची आई लेकरू रडू लागलं तर पोराचे पोरला शांत करण्यासाठी, लेकराला शांत करण्यासाठी अंग गीत गायची, सुंदर सुंदर देवाच्या धर्माच्या गोष्टी सांगायची, अरे महापुरुषांच्या वीरांच्या गोष्टी सांगायची, त्याला फिरायला बाहेर घेऊन जायची. पण आताची आई लेकरू रडू लागलं तर पोराच्या हातामध्ये मोबाईल देते, पोराला कार्टून लावून देते, गेम लावून देते, पोराच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट देते. हा, एवढा फरक झाला दादा. म्हणून पोराला जर संस्कार द्यायचे असेल तर पोराच्या हातामध्ये रिमोट देऊन उपयोग नाही. मग पोराच्या हातामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ द्या, पोरांच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं वाचायला चरित्र द्या, ज्ञानेश्वरी द्या, गाथा द्या, जेणेकरून आपल्या पोराचा मत ठिकाणावर येईल. हो, म्हणून दादूनो पोरांवर संस्कार करा. सतरा अठरा वर्षाचे पोरगे दादूनो गुटखा खाऊ लागले, तंबाखू खाऊ लागले, दारू पिऊ लागले, व्यसन करू लागले. दादूनो तरुणांना सांगणे दादू कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे गुटखा काय खातो, अरे तंबाखू काय खातो दादा, तुला जर खायचं असेल ना, तुझ्यात लयच हिंमत आहे ना, तर काजू खाना, बदाम खाना, अरे खारी खा, खोबरं खा, पैसे दोन्हीकडे द्यायचे. पण म्हणतो महाराज सातशे रुपये किलो काजू आहे, आठशे रुपये किलो बदाम आहे, खायला परवडत नाही. पण दादा, ए दादा, अरे तुझे गुटखा खातोयस, त्याचा किलोना हिशोब लावला तर मार्केटला गुटखा पंचवीस हजार रुपये किलो मिळतो आज. अरे विमलचा हिशोब केला, तुझे विमल पुडी खातोस, तिचा जर किलोना हिशोब लागला तर मार्केटला विमल पुडी आज तीस हजार रुपये किलोना मिळते. हो, तुला तीस हजार रुपये किलोची विमल पुडी खायला परवडते, तुला पंचवीस हजार रुपये किलोचा गुटखा खायला परवडतो, तुला सातशे आठशे रुपये किलोचा काजू खायला परवडत नाही, बदाम खायला परवडत नाही, पण नाही खाणार. मग सातशे आठशे रुपये किलोचा काजू खाणार नाही, बदाम खाणार नाही, मग पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल. मी काय वाईट बोलत नाही, वाईट सांगत नाही, त्याचं नावच आहे पा पोरांनो. पा ठेवणारे ना काय डोकं लावून नाव ठेवलं पाहिजे पोरांनो. काय नाव आहे त्याचं? गु ट खा. काय नाव आहे? गु. गुवर जोर द्यायचं, त्याला खालून अंडरपॅन्ट घालायचं, अंडरलाईन करायची, गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ, काय होतं रे? हा, खुशाल खा म्हणावं, पुढे मध्ये फिल्टर होऊन आलाय. अरे येडी हळद. अरे इकडं आमचं यान चंद्रावर गेलं, अरे इकडं माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, अरे नासाला सुद्धा धडकी भरली. अशी कामगिरी आज भारताने केली. दादा सामान्य देशामध्ये जन्माला आलेले तुम्ही म्हणजे माणसानं दादा. अरे शेजारचा पाकिस्तान म्हणतोय आमच्या झेंड्यावर चंद्र आहे, शेजारचा पाकिस्तान म्हणतोय आमच्या झेंड्यावर चंद्र आहे. त्या पाकिस्तानला जाऊन सांगा आमचा चंद्रावर झेंडा आहे.
हा दादांनो, सामान्य देशामध्ये जन्म घेतलेले तुम्ही आम्ही माणसं नाही दादांनो, परंतु याच देशातल्या तरुणांना अरे काय खावं काय प्यावं आणि काय लिहावं याचं भान सुद्धा उरलं नाही. म्हणून माझे संत मायबाप सावध करतात भल्या माणसा, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड जाती है. कशाला दारू पितो दादा? अरे कशाला दारू पितो? दारू सकाळी प्याला दुपारी उतरती, अरे रात्री प्याला अर्ध्या रात्रीत उतरती. अशी उतरणारी नशा काय करतो दादा? नशा अशी कर, एकदा टाकली की पुन्हा आयुष्यभर उतरली नाही पाहिजे. याला नशा म्हणायचं. जी नशा केली माझ्या ज्ञानोबरायनं, अरे जी नशा केली माझ्या तुकोबारायनं, जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, अरे जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजानं, दादानो प्राण सोडलं पण धर्म सोडला नाही, याला नशा म्हणायचं. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
दूरबीर झाला असेल काय?
काय पेटलं नाही ना? ए म्हणून दादा कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. ऐक मर्दार दादा, दारू काय पितोस? पाच मिनिटं तुमचे घेणार आहे, कारण इथला कार्यक्रम करायचा आहे मला. रात रात्रभर प्रवास आहे. सकाळी कार्यक्रम पुणे जिल्ह्यातील जुन्नर नावाचा तालुका, छत्रपती शिवाजी राजांची जन्मभूमी, शिवनेरीच्या पायथ्याला जुन्नर नावाचा तालुका आहे. त्या ठिकाणी माझा उद्या सकाळी दहा ते बारा कार्यक्रम आहे. जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण नऊ तासाचा प्रवास करून मी या ठिकाणी आलो. आल्यानंतर आमच्या आल्यानंतर आल्या आल्याबरोबर जेव घातलं आमच्या विनोददादांनी आणि लगेच कार्यक्रमाला उभं राहिलं. इथला कार्यक्रम करणं, लगेच गाडीत बसणं आणि गाडीत सकाळी पुन्हा झोप नसते हो. दोन दोन कार्यक्रम करायचे म्हणलं तर दोन अडीच तास झोप असते. हा, म्हणून तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्ही एवढे कार्यक्रमासाठी उत्सुक आहेत. खरं सांगू का, हा विदर्भ आहे ना दादानो, हा विदर्भ कलाकारावर प्रेम करणारा विदर्भ आहे दादानो. माझ्यावर खूप प्रेम केलं या विदर्भानं, म्हणून तुमच्यासाठी फक्त पाच मिनिटं घेणार आहे. कोणीसुद्धा या ठिकाणी जागा सोडायची नाही. मावशी कोणीसुद्धा उठायचं <clears throat> उठलं तुम्ही जावा आता, बाकीच्या उठू नका, बाकीच्याला घेऊन जाऊ नका. हे हे ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. ए दादा, अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बापाला उलट बोलतो, अरे बहिणीचा अपमान करतो आणि बायकोला लेकराला दारू पिऊन मारतो आणि स्वतःला मर्द म्हणून घेतो. ए मर्द, ए मर्द, ऐक गड्या, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
एक मर्दार पिऊन फिरशील या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
हे दारूच्या नादी लागून गुणवान झाले अवगुण,
ई गुणवान झाले अवगुण, गुणवान झाले अवगुण.
हे सर्व काम धंदा त्या गुण, पोट भरती भीक मागून.
ई पोट भरती भीक मागुन, पोट भरती भीक मागुन.
हिच्या नादान हिच्या नादान अरे नादान हिच्या नादान बरबाद होशील या रस्त्यावर,
कुठं बी मरशील र या रस्त्यावर, कुठं बी मरशील र या रस्त्यावर, कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर. म्हणून अरे दादा नको लागो दारूच्या नादा, हे दादा रे नको लागो दारूच्या नादा.
ई दादा नको लागू दारूच्या नादा, ए दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे बायको लेकरो भिकेला लावली, बायको लेकरो भिकेला लावली, सोडून काम धंदा धंदा धंदा. दादा
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा, ए दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा अव अव या दारूचा नादले वाई, अन रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाण्याची लई घाई, अन सकाळी पाच वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, अन त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. अहो त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता दादा, कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता. सारच कसं टाकून गेला आणि कसा विसरून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. दादा नको लागो दारूचा नादा.
ई दादा नको लागू दारूच्या नादा, हे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे आरडून वरडून ढोक आपटून सांगतोय हा गोविंदा, आरडून वरडून ढोक आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा.
ई दादा नको लागू दारूच्या नादा, हे दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
म्हणून दादांनो, तरुणांना विनंती, पायाला हात जोडून विनंती, आपलं जीवन व्यसनाच्या आहारी जाऊन कधी बर्बाद करून घेऊ नका.